मार्कंडा हे भारतातील महाराष्ट्र राज्याच्या नागपुरापासून दोनशे सोळा किलोमीटर असलेले एक गाव आहे. ते वैनगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. या गावाजवळ दक्षिण वाहिनी वैनगंगा वळसा घेऊन उत्तर वाहिनी होते. या गावातील मंदिरांना विदर्भातील खजुराहो मानतात. ती मंदिरे चंद्रपूर मूल चामोर्शी रस्त्यावर आहेत. मार्कंड्याला महाशिवरात्रीला मोठी यात्रा असते. छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भाच्या इतर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर यात्रेकरू इथे दर्शनाला येतात. या काळात इथे लोकांची खूप वर्दळ असते. भारतीय संस्कृतीमध्ये नद्यांना खूप महत्त्व आहे. पाण्याच्या ठिकाणी असणारी जीवन धारण करण्याची क्षमता भारतीय संस्कृतीने निर्विवादपणे मान्य केली आहे. म्हणूनच आपल्या पवित्र स्थानांना आपण तीर्थक्षेत्र म्हणतो. नदी त्यातही उत्तर वाहिनी म्हणजे अत्यंत पवित्र मानली जाते. अशा उत्तरवाहिनी नदीच्या काठावर अनेक तीर्थक्षेत्रे विकसित झालेले दिसतात. मार्कंडा हे सुद्धा एक असेच तीर्थक्षेत्र आहे. उत्तर हिंदुस्थानी पद्धतीने खजुराहो मंदिराच्या तोडीस तोड असलेले मार्कंडाचे देवस्थान विदर्भात गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात आहे. संतपणे वाहणारी उत्तर वाहिनी वैनगंगा आणि तिच्या तीरावरती अप्रतिम स्थापत्यशैली असलेली हे मंदिरे बघता क्षणी मनाला भुरळ घालणारी आहेत. मंदिराचे दर्शन घेत असताना आम्हाला इथल्या इतिहासाबद्दल माहिती हवी होती. त्यासाठी आम्ही इथल्याच ग्रामस्थांमधील जे इथले कर्मचारी आहेत त्यांच्याशी काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न.
आणि ह्या याचा सविस्तर इतिहास सांगा सर. आपलं नाव काय आहे सर?
बेलखुडे.
बेलकुळे. कुठले आहेत सर आपण?
चंद्रपूर.
चंद्रपूरचे, म्हणजे तुम्ही स्थानिक आहे तिथले.
स्थानिक.
तर याचा एक पूर्ण इतिहास थोडा सांगितलं तर बरं होईल सर.
मार्कंडाचा इतिहास असा आहे, हे प्राचीन मंदिर आहे आणि हे मंदिर जवळपास साडे चौदाशे वर्ष पूर्वीचं आहे. इथं मार्कंडेश्वर ऋषींनी स्थापना केली. मार्कंड ऋषींनी शंकराची तपश्चर्या करून विजय मिळविला. खरे मृकंड ऋषी आणि गौरा माता यांना मुलं बाळ नव्हते. त्यांनी शंकराची आराधना केली. त्यानंतर शंकरांनी वरदान दिलं. वरदान दिल्याप्रमाणे बाळ मार्कंडे जन्माला आले. त्यांचे नाव मार्कंडे असे ठेवण्यात आले. मार्कंड्याचे वर आयुष्य फक्त चौदा वर्षाचे होते. जसे जसे मार्कंडेश्वर वाढत होते तसे तसे आईवडिलांना दुःख होत होता. काही काळांतराने मार्कंडेश्वरांनी हट्ट केला माता पित्यासमोर की बा माझे आयुष्य सं तुम्ही रडता का? मग बालहट्टापुढे आईने एकदा सांगितलं की बाळा तुझे आयुष्य आता खतम होत आलेले आहे. त्यावर मार्कंड ऋषीने विचार म्हटलं की माझे आयुष्य खतम झाले, तुम्ही कशाला रडता? ज्यांनी जन्म दिला आहे तोच मला रक्षण करेल किंवा घेऊन जाईल, काही रडण्याचं कारण नाही. म्हणून स्वतः मार्कंडेय ऋषी या ठिकाणी शंकराची आराधना करू लागले.
आराधना केल्यानंतर शंकर भगवान प्रगट झाले व मार्कंडेश्वरांना वरदान दिलं. या जेव्हा आयुष्य खतम झाले होते त्यावेळेस यमधर्म न्यायला आले. यमधर्माला महादेवाने वापस पाठवलं आणि मार्कंडेश्वराला चिरंजीव भव असा आशीर्वाद दिला. तेव्हापासून इथं मार्कंडेश्वर देवस्थान तपोभूमी म्हणून या गावाला मानल्या जाते. आणि मार्कंडेश्वर ज्यावेळेस मग तिथंच चिरंजीव भव म्हटल्यानंतर इथं चिरंजीव झाले मार्कंडेश्वर ऋषी. इथं जी महा आपण मार्कंडेश्वर मंदिरामध्ये जी पिंड पाहतो आहोत ते इथं मार्कंडेश्वर चिरंजीव आहेत आणि चौदा कल्प त्यांचे आयुष्य आहेत असं म्हटल्या जाते. मंदिराच्या समोरून वैनगंगा ही नदी उत्तर वाहिनी जात आहे. या टोकापासून त्या टोकापर्यंत सव्वा मैल ही उत्तर वाहिनी आहे. असं या ठिकाणी अष्टदिक्पाल, मृत्तिका, शिवजी अशा काही कला कोरल्याने कोरलेल्या कलांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. हे एक पर्यटन क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी फार लांबून लांबून भाविक दर्शनासाठी येतात.
वैनगंगेच्या तटावर बसलेले हे अतिप्राचीन धरोहर आहे. वैनगंगा नदीला येणाऱ्या रुद्रपुरामुळे वास्तू वारंवार क्षतिग्रस्त होत असतात. तेथे असलेल्या मूर्त्या व काही शिलालेखांवर फक्त नंबर टाकलेले आहेत. ऐतिहासिक वारशाची पडझड होत असल्यास राज्य पुरातत्व, केंद्रीय पुरातत्व व स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने त्यांचे संवर्धन करण्याची जबाबदारी पार पाडायला हवी. आपण काळजीपूर्वक उपाययोजनाद्वारे देखरेख केल्यास आपला ऐतिहासिक वारसा राहील. अन्यथा येणाऱ्या काळांमध्ये आपल्याला त्या वास्तूचा फोटो दाखवून येथेच ही वास्तू होती असे पुढच्या पिढीला सांगावे लागेल. दैनिक सतरा भारत ब्युरो रिपोर्ट.